डोंबिवलीतील सांस्कृतिक रसिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात श्री.सुधीर फडके संगीत महोत्सव २०२५ हा दोन दिवसीय सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात व दिमाखात पार पडला. हा महोत्सव Touch Turning Opportunities for Upliftment and Child Help ही गेल्या बत्तीस वर्षांपासून आदिवासी, वंचित व बेघर मुलांसाठी कार्यरत असलेल्या सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. वैकुंठवासीय हबप सावळराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल, डोंबिवली पूर्व येथे झालेल्या या महोत्सवाचे उद्घाटन टच बालग्रामचे संगीत शिक्षक श्री भारत पवार, टच बालग्रामचे विद्यार्थी सुप्रसिद्ध गायक श्रीधरजी फडके तसेच टच संस्थेचे विश्वस्त श्री प्रवीण रेरे यांच्या हस्ते करण्यात आले. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी श्रीधरजी फडके यांनी सादर केलेल्या गीत रामायण या अविस्मरणीय कार्यक्रमाने रसिक मंत्रमुग्ध झाले. दुसऱ्या दिवशी बाबूजी आणि मी या संकल्पनेवर आधारित भक्तिगीते, भावगीते आणि निवडक चित्रपट गीतांच्या सुरेल सादरीकरणाला श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या संगीत महोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक वारसा जपण्यासोबतच समाजातील दुर्लक्षित घटकांतील मुलांच्या शिक्षण, संगोपन व विकासासाठी जनजागृती करण्यात आली. कोणताही व्यावसायिक हेतू न ठेवता पूर्णतः सामाजिक उद्देशाने आयोजित करण्यात आलेला हा कार्यक्रम नागरिकांच्या विशेष कौतुकाचा विषय ठरला. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी Cipla, Alvita Pharma, State Bank of India अर्थात S B I, Full Circle Textiles, Pitambari, Kesari Tours तसेच सेंट जोसेफ हायस्कूल यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी टच संस्थेचे समन्वयक उमाकांत पांचाळ यांनी उपस्थित रसिकांचे, कलाकारांचे, सहकार्यकर्त्यांचे व स्वयंसेवकांचे आभार मानत सांस्कृतिक उपक्रमाच्या माध्यमातून समाजातील वंचित मुलांसाठी सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न पुढेही सुरू राहील असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विनायक जोशी, प्रसन्न मोहरे, निशांत श्रीधरन, प्रफुल्ल पालांडे, केतन सोनावणेसह टचच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले.
नमस्कार, माझं नाव उमाकांत पांचाळ, टच संस्थेचा समन्वयक म्हणून काम बघतो. टच संस्था समाजातील शिक्षणापासून वंचित बेघर मुलांच्या शिक्षण व संगोपनासाठी एकोणावीसशे त्र्याण्णव सालापासून कार्य करीत आहे. आदिवासी दुर्गम भागातील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्या शालेय शिक्षणासाठी टच संस्थेचं अविरत कार्य चालू आहे. आणि डोंबिवली ही एक सांस्कृतिक राज आपल्या वारसा असलेले शहर म्हणून ओळखलं जातं. या डोंबिवलीतील लोकांना या टच संस्थेच्या कार्यामध्ये जोडण्यासाठी आणि टच संस्थेच्या कार्याची डोंबिवलीकरांना ओळख व्हावी या उद्देशाने आम्ही टच संस्थेच्या वतीने दोन दिवसीय गीत रामायण व बाबूजी आणि मी या श्रीधर फडके संगीत महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन या डोंबिवली शहरात केलेले आहे. या निमित्तानं डोंबिवलीकर या टच संस्थेच्या कार्यामध्ये अ, सहकार्य करतील आणि डोंबिवलीकर या त्या संस्थेच्या कार्यामध्ये जोडले जातील या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम, दोन दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अ, खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला या लोकांकडून भेटलेला आहे, नागरिकांकडून भेटलेला आहे. खूप खूप धन्यवाद.
मेरा नाम निशांत श्रीधरन है. अ, मैं टच संस्था से एसोसिएट हुआ हूँ रिसेंटली और अ, ये जो प्रोग्राम हमने रखा है वो सुधीर फडके अ, संगीत महोत्सव रखा है डोंबिवली के अ, प्रेक्षक लोगों के लिए. अ, डोंबिवली वैसे अ, लोगों का कल्चरल इन्फ्लुएंस काफी स्ट्रांग है, तो उनको टच मिशन जो है उनके प्रोग्राम के बारे में अवेयरनेस क्रिएट करने के लिए ये दो दिन का प्रोग्राम रखा है, जिसमें अ, सुधीर फडके सर के सुपुत्र अ, श्रीधर फडके सर ने कल अ, गीत रामायण का प्रोग्राम रखा है और आज ट्वेंटी दिसंबर को अ, अ, भाव गीता. और एक्चुअली बोरीवली में अ, कुछ साल पहले किए थे और अ, यहाँ पे डोंबिवली में ये फर्स्ट टाइम हो रहा है प्रोग्राम.
नमस्कार, माझं नाव विनायक जोशी. दोघांनी आता तुम्हाला टच संस्थेबद्दल सर्व माहिती अं, खूप छोट्या कमी शब्दामध्ये सांगितली. काम संस्थेचं भरपूर आहे. कसारा इथे विहीगाव याचा सेंटर आहे. बोरिवलीला पण अजून एक सेंटर आहे, जिथे ही पोरं जी मोठी होतात त्या लोकांच्या पुढच्या शिक्षणाची काळजी घेतली जाते. या कार्यामध्ये डोंबिवलीकरांनी अ, मुक्त हस्ताने आणि मनापासून सहभाग करावा असं मला वाटतं. नमस्कार.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.